आणि बातमी आपल्याला बघायची आहे, पण आपल्यासोबत औरंगाबादहून अभय कुलकर्णी आणि अर्पिता कुलकर्णी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन त्यांनी त्यांचा geetfulora हा कार्यक्रम केलेला, सादर केलेला आहे की ज्यामध्ये पहिल्या वर्गापासून ते दहावी वर्गापर्यंतच्या ज्या काही अभ्यासक्रमात कविता असतात त्यांना ते चाल लावून संगीतबद्ध करतात. आपण पुन्हा एकदा अभय आणि अर्पिताकडे जाऊया. अभय आणि अर्पिता, जेव्हा तुम्ही हा कार्यक्रम सादर करता आणि हा कार्यक्रम जेव्हा पूर्ण होतो, विद्यार्थी तुमच्या जवळ येत असतील, काय प्रतिक्रिया असते, काय त्यांच्या भावना असतात, ते नक्कीच जाणून घेण्याची उत्सुकता आहे.
खऱ्या अर्थानं की याचा आनंद जो आहे तो आनंद शब्दाच्या पलीकडचा आहे की कविता सादर होते, कार्यक्रम संपतो, मुलं आम्हा दोघांनाही असा सगळे मुलं जवळ येतात की प्रत्येकाला बोलावं असं वाटत असतं, प्रत्येकाला काहीतरी सांगायचं असतं की मी ही कविता म्हणतो, मी ते म्हणणार, मी ही लक्षात ठेवणार. प्रत्येक मुलाला काही ना काही सांगायचं असतं. त्याला इतका आनंद झालेला असतो की माझ्या वर्गातील माझ्या पुस्तकातील कवितेचं गाणं झालंय, ते त्यांना ऐकायला मिळाले, त्याच्यामुळे ते प्रचंड खुश असतात आणि तो आनंद शब्दाच्या पलीकडचा. याच्याशिवाय आणि या बालगोपाळामध्ये आम्ही रमतोय आणि असंच आमचं बालपण सुद्धा असंच राहावं मुलांमध्ये. तरुण जरी आम्ही म्हातारे झालो तरी आम्हाला मुलांमध्येच हे पूर्ण काम करण्याची संधी मिळावी हीच सरस्वतीकडे आम्ही प्रार्थना करतोय दोघं जण पण.
अगदी. आणि पुन्हा एकदा आपल्याजवळ वेळ थोडा आहे, पण पुन्हा एकदा तुमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही ज्या काही कविता सादर करता त्यातली एक कविता ऐकायला आवडेल.
डोंगरी शेत म्हणून कविता इयत्ता सातवीतील नारायण सुर्वेंची कविता आहे ती, तर आपण ती कविता ऐकूयात अर्पिताकडून.
डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती,
वेणू किती
आला बरी राबून मी मराव किती.
मराव किती,
डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती, आला बरी राबून मी मराव किती.
वेणू किती मराव किती,
कवळाचे भारी बाई ग घेऊन चढाव किती, आडाच पाणी बाई ग पाणी वढाव किती.
चढाव किती वढाव किती,
घरात तान्हा माझा ग तान्हा रडल किती, तान्ह्याच रड ऐकून पान्हा येईल किती.
रडल किती येईल किती,
डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती, आलबरी राबून मी मराव किती.
वेणू किती मराव किती,
आलाल बरीच जमीन नांगरून,
जमीन नांगरून जमीन नांगरून,
उभं पीक नाचे सोन्यान फुलून,
सोन्यान फिरून, सोन्यान फिरून,
पर एक मेला सावकार ठोला,
सावकार ठोला, सावकार ठोला,
हिसकून घेतो बाई सोन्याचा गोळा.
सोन्याचा गोळा, सोन्याचा गोळा,
असं उपाशी राहून आम्ही मराव किती, डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती, हाल बरी राबून मी मराव किती, डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती, हाल बरी राबून मी मराव किती.
मराव किती, बेनू किती, मराव किती, बेनू किती.
वा, तुम्ही मगाशी बोलता बोलता खूप छान बोललात. जेव्हा त्या मुलांना असं लक्षात येतं की माझ्या पुस्तकातल्या कवितेचं गाणं झालेलं आहे, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो खरंच अवर्णनीय असतो. धन्यवाद अभय आणि अर्पिता, तुम्ही आज IBN Lokmat मध्ये सलाम महाराष्ट्रामध्ये आलात आणि या सगळ्या कविता आम्हाला ऐकून दाखवल्यात त्याबद्दल. आणि सलाम महाराष्ट्रामध्ये काही बातम्या आपल्याला आणखीनही बघायच्या आहे, पण इथे आपण एक ब्रेक घेतो आहोत. पहा फक्त IBN Lokmat.